नवीन वर्षात gym लावलेला मित्र दीड महिन्यातच.
धन्यवाद, धन्यवाद. बस, आमची जिरली.
<laughs> जिमला जात जावा भावांनो, लय अवघड आहे.
धन्यवाद.
एकतर आपण जे शहरामध्ये राहतात, घर ते काम, कॉलेज ते घर एवढंच करतोय ना. आपण हल्ली सायकल चालवतो ना, रनिंग करतो ना, एकमेकाच्या पाठलागमध्ये आपला व्यायाम होतो ना, कोणते तुम्ही स्पोर्ट्स खेळता. त्याऐवजी कमीत कमी सकाळ संध्याकाळ पळायला तरी जावा, दोन्ही टायमापैकी एक, किंवा जिमला जावा. बेस्ट ऑप्शन जिमला. सहा महिन्यांनी सवय लागेल हळूहळू हळू. आणि एकटं जावा, कुणाला घेऊन नका जाऊ सोबत. ह्याच्या त्याच्या नादाने म्हणचाल नाही माझ्यासोबत हा येईल, माझ्यासोबत तो येईल. मित्रांच्या मित्रांच्या भरोश्यावर बसू नका. आपल्या तब्येतीची काळजी आपल्यालाच घ्यायची. लॉकडाऊन नंतर जे जे घडतंय सगळे बघताय. खाणं बदललंय लोकांचं, फास्ट फूडमध्ये भरपूर जण वळालेले आहेत, घरचं खाणं कमी आहे. तर gym लावा. हे बघा, gym लावून तब्येत अशी होते, तब्येत होते, माणूस मेन आजारी पडत नाही. मी आता गेले दोन वर्ष gym करतोय, तर आजारी फक्त एकदा का दोनदा पडलोय मी, ते पण जास्त दिवस नाही, नॉर्मल सर्दी खोकला एवढंच झालेलं आहे. आजार पण लांब होतं. gym लावा.